कामाचं बघू नंतर, आधी पोटोबा मग विठोबा.
दोघेही जातात. नासिका नाक, कर्णिका कान, जिवाताई जीभ, पदकुमार पाय, हस्तकराज हात इत्यादी अव्ययांचे गमतीदार संवाद सुरू होतो.
काय ग जीवाताई, नेहमी तू बडबडत असतेस ना, आज गप्प गप्प का, एवढी उदास का बरे झाली आहेस?
काय सांगू बाई, मला त्या पोटोबा खवय्याची मोठी चीड येते.
आणि ती ग का?
का म्हणून का विचारतेस? मगाशीच तू रामराव शामरावचं बोलणं ऐकलंस ना? त्यांना पोटासाठी वणवण हिंडावं लागतं. कोणत्याही माणसाला विचारा, एवढी धडपड कशासाठी, तर ते पोटासाठी. आणि त्या पोटोबामुळे आपलीही फरफट होते. शिवाय सगळा मान सन्मान कोणाचा, तर त्याचा. परवा दिवशी तर त्याचा आणि माझं भांडणच झालं.
कशावरून ग?
अगं दरवेळी तो आपला म्हणेल तेवढीच खायची सक्ती असते माझ्यावर. एखादा माझ्या आवडीचा पदार्थ मी जास्त खाल्ला की झालं, त्याचं गुरगुरणं सुरू, वैताग नुसता.
खरंच ग बाई, शिवाय हे पोटोबा महाशय काहीच काम करत नाही. आपल्यासारखं काहीच काम करत नाहीत की काहीच नाही. ही आलीच बघ नासिका. काय ग नासिके, तुला काय वाटतं?
कशाबद्दल?
अगं ही बडबडी पोटोबाबद्दल तक्रार करतीये. तिचं म्हणणं आहे की पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाही.
मग त्यात खोटं ते काय? माझंच बघ ना, मी रात्रंदिवस श्वास घेण्याचं काम करते. त्याचसोबत वास घेण्याचं काम मी जादा करतेच, पण हे पोटोबा मात्र काहीच करत नाही.
उलट सगळ्यांवरच गुरगुरतो, शिवाय जोर तो कशासाठी, पोटासाठी म्हणत आम्हाला राबूनच घेतो. मी सुद्धा हेच म्हणतोय. मी नेहमी बघण्याचं काम करतो. झालंच तर माणसाच्या सौंदर्यात भर घालतो तो मीच. मी नसतो तर.
पुरे तुझे लेक्चर, मी सुद्धा ऐकण्याचे काम करून माणसाच्या जीवन व्यवहाराला मदत करते म्हटलं. माझ्याशिवाय तर.
म्हटलं का निगे, तुझ्यापेक्षाही माझा उपयोग जास्त महत्त्वाचा आहे. श्वास घेतल्याशिवाय माणूस जगू शकेल का?
आणि माझ्यामुळे त्या माणसाच्या जीवनात अर्थ आहे. मी गोड बोलते, नाना तऱ्हांच्या पदार्थांची चव माणूस माझ्यामुळे चाखू शकतो. आपण सर्वजण अनेक कामं करतो, पण ते पोटोबा मात्र ऐते खाऊन बसतात. आपण पोटोबांच्या विरुद्ध संप करूयात व मेंदूराजे साहेबांकडे तक्रार करूयात.
हो हो, आमची तयारी आहे संप करण्याची. मी आजपासून बघणार नाही.
मी वास घेणार नाही, पण श्वास घेण्याचे काम मात्र मला करावेच लागेल.
मी ऐकणार नाही.
मी अजिबात खाणार नाही व दंतराजांना सुद्धा संपात सामील करून घेईन.
मी स्वयंपाकघरापर्यंत जाणार नाही, म्हणजे त्या पोटोबाला चांगलीच अद्दल घडेल.
सर्वजण मेंदू राजाकडे जातात व मेंदू राजा तातडीने सभा घेतो.
मेंदुराजे साहेबांचा जय जयकार असो.
बसा मंडळी, पोटोबा प्रधान आले की नाही अजून?
मी केव्हाच हजर आहे महाराज.
पोटोबा, या सर्व मंडळीची तुमच्याबद्दल तक्रार आहे की तुम्ही अजिबात काम करत नाही, नुसतं खाता आणि दुसऱ्यांवर गुरगुरता.
महाराज, बोलताना जरा बेअदबी होतीये, कसूर माफ असावी, पण मी काम करत नाही म्हणणं साफ खोटं आहे. हो, अधूनमधून मी गुरगुरतो ते यांच्यावर नव्हे, ती माझी सवय आहे. त्याशिवाय शरीराचं राज्य सुरळीत कसं चालणार? आता हेच उदाहरण घ्या ना, या सर्वांनी संप पुकारला, मी गप्प बसलो, पण जीवन रस मिळाला नाही मग त्यांचे चेहरे बघा कसे सुकून गेले.
नवीन कुमार, पटलं ना सर्वांना? शिवाय असं पहा, आपण सर्वजण एकमेकांवर अवलंबून आहोत. आपल्या देशाचे राज्य सुरळीत कसं चालणार? आपल्या देशाचं राज्य चालतं ते सर्वांच्या एकतेमुळे. पाय चालतं ते रस्ता डोळ्यांना दिसते म्हणून. आपणाला जीवनरस मिळतो म्हणून त्याने अन्न खाल्ले नाही तर आपले काय हाल होतात ते तुम्हाला समजले असेलच. आपण या शरीररूपी राज्याचे सेवक आहोत. आपले हे राज्य सुरक्षित राहण्यासाठी आपल्या सर्वांना एक व्हायलाच हवे, खरे ना?
होय महाराज. पोटोबा, आम्हाला क्षमा करा. आता पुन्हा नाही आम्ही तुमच्याविषयी कुरकुर करणार. आपण सारेच या राज्याचे सेवक आहोत. आपण सारे एक, आपण सारे एक.
बघितलं मंडळी, सर्वांनी कसं विना तक्रारी काम केले आहे. सर्वांनी जर विना तक्रारी काम केले तरच ते काम पूर्णत्वाला जाते. या नाटिकातून आपल्याला एकात्मतेचा संदेश मिळाला. म्हणून आजपासून विद्यार्थी या नात्याने आपण सर्वांनी एकत्र काम करून ज्ञानार्जन करावे. धन्यवाद.